H F गाय, वेत दुसरे, पहिला रू सतरा अठरा लिटर दूध पिळलेली गाय, अतिशय मोठी, प्युअर एच एफ, दुसऱ्या वेताला सहा दात. गाय अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोड नाही. सात आठ दिवस जणायला बाकी. संपलं. हागू अरे हो, हागून जाऊ देईन तिला. जाऊ दे. घे. घे वाटायचं. सहा सात दिवस जणायला बाकी. गाय मोठी, बिगर बाल्याची. पांढर घे पटकन लवकर सर. सोडून दाखव. झाला, मागून घाल लागलीस. बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.